Santosh Deshmukh यांच्या हत्येची सुरुवात मे ते एप्रिल महिन्यापासून झाली. dhananjay munde यांच्या बंगल्यावर खंडणीसाठी बैठक झाली. 3 कोटींची डील ठरली. नंतर ती 2 कोटींवर फायनल झाली. सुरुवातीपासूनच sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात रान उठवणाऱ्या भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलेला हा खळबळजनक आरोप. तसं बघितलं तर sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad या धनंजय मुंडेंच्या राईट हँडचं नाव आल्यापासून धस खूपच ऍक्टिव्ह झाले. अनेक नवनवीन आरोप करत धस यांनी अक्षरशः धुरळा उडवून दिलाय. त्यामुळं सुरेश धस यांच्या प्रत्येक विधानाकडं, भाषणाकडं अगदी बारकाईनं बघितलं जातंय. आता सुरेश धस यांनी आणखीन एक गौप्यस्फोट करत धनंजय मुंडेंवर थेट वार केलाय. धस यांच्या या आरोपांनी धनंजय मुंडेंचा पाय आणखीन खोलात कसा जातोय? santosh deshmukh यांच्या हत्येच्या प्लॅनिंगची सुरुवात कशी झाली त्याचाच हा संपूर्ण घटनाक्रम. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. काल पुण्यात sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ मराठा समाजाच्या वतीनं सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी बोलताना भाजपचे आमदार सुरेश धस यांनी खळबळजनक दावा करत थेट मंत्री dhananjay munde यांच्यावर गंभीर आरोप केलाय. santosh deshmukh यांच्या हत्येची सुरुवात एप्रिल मे दरम्यान झाल्याचं सांगत मुंडेंच्या सरकारी बंगल्यावर खंडणीची बैठक झाल्याचं त्यांनी म्हटलं. याबाबतचा घटनाक्रम सांगताना त्यांनी म्हटलं, परळीत 14 जून रोजी मंत्री dhananjay munde यांच्या बंगल्यावर पवनचक्कीच्या मॅनेजर सोबत आणि walmik karad यांच्यासोबत बैठक झाली. नितीन भिक्कड हा देखील तिथे उपस्थित होता. dhananjay munde यांच्या जोशी नावाचा एक पी आहे. कंपनीचे वरिष्ठ त्याच्याशी संपर्क साधत dhananjay munde यांचा संपर्क होतो का ते पाहत होते. त्यावेळी वाल्मिक कराडची सटकली असं सुरेश धस यांनी सांगितलं. त्यानंतर 19 जूनला dhananjay munde यांचा सातपुडा बंगल्यावर आवादा कंपनीचे अधिकारी अल्ताफ तांबोळी शुक्ला यांची वाल्मिक आणि नितीनची बैठक झाली. त्यावेळी 3 करोडची डील झाली. आका बोलले 3 कोटी द्या. त्यावेळी कंपनीचे अधिकारी बाहेर पडले आणि कंपनीच्या वरिष्ठांना सांगितलं. मात्र वरिष्ठांनी त्यांना 2 करोडमध्ये फायनल करा असं सांगितलं. अधिकारी त्यांना बोलले की 2 कोटी. त्यावेळी जाताना म्हटले की पुढे ठरवू, पण निवडणुकीच्या काळात 50 लाख आकानी घेतले की बडे आकानी घेतले मला माहित नाहीये. सरकारी बंगल्यावर खंडणीसाठी बैठक झाल्याचं म्हणत सुरेश धस यांनी गंभीर आरोप केला आहे. इतकंच नाही तर वाल्मिक अण्णा उर्फ आका 17 मोबाईल नंबर वापरतात. walmik karad टोळी ही बीडमध्ये गुंडगिरी करत असून त्याला dhananjay munde यांचा आशीर्वाद आहे असं धस म्हणाले. सुरेश धस यांनी केलेल्या गौप्यस्फोटाचा थेट संबंध santosh deshmukh यांच्या हत्येशी जोडला जातोय, कारण santosh deshmukh यांची हत्या याच खंडणी प्रकरणात झाल्याचं आता बोललं जातंय.
6 डिसेंबर रोजी खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. हे कर्मचारी मस्साजोग येथील असल्यानं sarpanch santosh deshmukh यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली, तसेच मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. आता हे सगळं सुरू असताना दुसरीकडं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी walmik karad यांच्या विरोधात धमकवल्याची आणि अपहरण करून जीवे मारण्याची धमकीची तक्रार दाखल केली होती. ते काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील, काम चालू केलं तर याद राखा असं म्हणून प्रकल्पाचं काम बंद करण्याबाबत धमकी मिळाल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी केली आणि इथूनच santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad हे नाव समोर आलं. सुरेश धस यांनी केलेला खुलासा आणि आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी walmik karad यांच्या विरोधात केलेली तक्रार बघता धस यांच्या आरोपांना गांभीर्यानं घेतलं पाहिजे. दुसरीकडं मुख्य आरोपी विष्णू चाटे यांनी सुद्धा चौकशीत कबुली दिले की होय, वाल्मिक कराडनं पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संभाषण केलं. walmik karad याचं अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं. सीआयडीनं न्यायालयामध्ये सादर केलेल्या अहवालामध्ये हा मोठा खुलासा विष्णू चाटे यानं केला आहे. विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनं धमकी दिल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी दिली होती. त्यानंतर खुद्द विष्णू चाटे यानंच वाल्मिक कराडनं कंपनी अधिकाऱ्यांशी बातचीत केल्या असल्याचं सांगितलंय आणि वाल्मिक कराडचा पाय आणखीनच खोलात गेलाय. त्यामुळं वाल्मिक कराडमुळं dhananjay munde आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा सध्या गोत्यात आले. जोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा तपास पूर्ण होत नाही आणि मुख्य सूत्रधार सापडत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंचं मंत्रिपद काढून घ्या, तसेच त्यांना बीडचा पालकमंत्री सुद्धा करू नये अशी मागणी आता करण्यात येते. बाकी तुम्हाला काय वाटतं? मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणाचे धागेदोरे कुठपर्यंत जातील? santosh deshmukh यांच्या खुनाचा मास्टरमाइंड शोधण्यात पोलिसांना खरंच यश येईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.